एक लाख घोडदळ असणारा फक्त स्वराज्याची ताकद आहे. छत्रपती शिवरायांकडे फक्त दोन लाख पायदळ आणि एक लाख घोडदळ आहे. याच्यापेक्षा दहा पटीनं जास्त सैन्य मुघलांचं आहे, शत्रूचं आहे. तरी सुद्धा आपला बाप निजामाच्या हाताखाली गुलामगिरी करतोय हे माहीत आहे शिवरायांना, तरी सुद्धा त्यांनाच हरवून स्वराज्य निर्माण करायचं महत्व, सामर्थ्य त्यांना कळतंय. आणि ते शिवराय मुठभर मावळे हातात घेऊन सत्ताधीश असणाऱ्या शत्रूच्या नाकावर टिचून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले हस्तगत करतात. हा इतिहास याच मातीचा आहे. How is possible? हे कसं काय शक्य झालं? धन्य माता पिता, कसं काय शक्य झालं? माझे चित्त तुझे कारण कळायचं जगद्गुरु तुकोबा गुरुत्व आहे त्या छत्रपती शिवरायांचं.
पायी.
जगद्गुरु तुकोबा कीर्तन करायचंय, छत्रपती शिवाजी महाराज येऊन बसायचे कीर्तनाला. तुकोबांनी पायाखालचं घोंगडं टाकावं शिवरायांना बसायला. छत्रपती शिवरायांनी सांगावं, नाही बुवा, आम्ही तुमच्यापाशी मातीशीच बरे आहोत. जोपर्यंत आम्ही तुमच्या चरणाशी बसलोय तोपर्यंत शत्रूला चरणाशी आणायची ताकद आमच्यात आहे. ज्या दिवशी आम्ही तुमच्या घोंगड्यावर बसू त्या दिवशी आमच्या सिंहासनावर भलता बसल्याशिवाय राहणार नाही, एवढं कळतं आम्हाला. म्हणून चरणाशी आहेत आम्ही तुमच्या, माझे चित्त तुझे. ही ता ही ताकद आहे रे, हे संस्कार आहे आणि याच्याशिवाय शक्यच नाहीये परमार्थाशिवाय. म्हणून मी गणरायाला मानतोय, मी महादेवाला मानतोय, मी अस्तित्व मान्य करतोय, कारण मला माहित आहे. आता हे बघा, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, पार्वती माता आंघोळीला गेल्या म्हणजे शंकर आले, मग गणपती उभा होते, मग शिर कापलं, मग गणपतीचं गजानन झालं, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता या दंतकथेच्या पलीकडे शास्त्र काय सांगतं? श्रद्धा म्हणजे पार्वती आहे, महादेव म्हणजे विश्वास आहे. पार्वती श्रद्धेचं स्वरूप आहे, महादेव विश्वासाचं स्वरूप आहे. श्रद्धेचं विश्वासाशी पाणीग्रहण झालं की विवेक नावाच्या गणपतीचा जन्म होणार म्हणजे होणारच. गणपती विवेक आहे आणि विवेक साधला गेला की कार्तिकेय पुरुषार्थ साधला जातोच. कार्तिक पुरुषार्थ आहे, गणपती विवेक आहे, श्रद्धा पार्वती आहे, महादेव विश्वास आहे. श्रद्धा आणि विश्वास देवावर असला की विवेक आपोआप मिळतो, विवेक मिळाला की पुरुषार्थ साधला जातो, हा परमार्थ आहे. पण विवेक सुद्धा कधी कधी अविवेकी ठरला जातो. विवेकाते भुलवी, संतोषाशी चाड लावी, बैसी जे तरी हिंडवी दाही दिशा. विवेकी माणसाला अविवेकी बनवतं, संतोषाला चाड लावतं, बसल्या जागी फिरवतं, अशी एक गोष्ट ते म्हणजे मन. मग तुकोबा म्हणले, देवा मी घडेल तर सगळा, पण हे सगळं टिकवण्यासाठी माझे चित्त, हे माझं मन तिथं लागलं पाहिजे. It's all depend your mind, peace of mind, peacefully असलं पाहिजे व्यक्तिमत्व, ओपन माइंडेड. जे काही आहे तर मी अशी आहे ना अशीच आहे बाबा.
ते कसं आहे, ब्रह्मचारी राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून संसार केला बरा. शाण्याला कळलं महाराज. पण आव नाही आणायचा, आम्ही असंच असतो. नाही बाबा, आम्ही साधेच आहे, माणूस आहे. महाराज म्हणजे कोण झाला काय, संत झाला काय? दास आहेत आम्ही, संसारिक आहे आम्ही, आमच्याकडनं चुका होतात, फक्त ऍक्सेप्ट करायची ताकद पाहिजे. मला चुकतंय किंवा मला कळत नाही हे ज्याला कळलं त्याच्यासारखा शहाणा दुसरा नाही. पण माझंच खरं लय अवघड आहे. एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला आणि मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्यानं सहज विचारलं, एवढा का हसतो? ते म्हणला, कंडक्टरला फसवला. तर म्हणला कस काय? मग म्हणला तिकीट काढलं आणि गेलोच नाही. शहाण्याला कळलं, अरे कंडक्टरच्या बापाचं काय गेलं येड्या. तशी गत आहे आपली. येथे कोणाचे काय बा गेले, ज्याच्या त्याने आणा हित केले. देव आवडत नाहीये. काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला, गेलो नाही. काही म्हणतात गेलतो बसलो नाही. काही म्हणतात बसलो पण मधनच आलो, काम होतो. काही म्हणतात शेवटपर्यंत बसलो, कळलंच नाही. तुमच्या चुकाच नाही. तुमचे पाय कीर्तनाकडे येत नाही, तुम्हाला कीर्तनात बसवत नाही, तुमचं मन कीर्तनात लागत नाही, तुम्ही कीर्तनात सुखावत किंवा स्थिरावत नाही. मायबाप यात तुमचा दोष नाही. माझे माऊली सांगतात तुमचं पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला या जन्मात भजन करू देत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. भाषा माझी नाहीये. नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविन धावयान पावे कोणी. तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड. काय बघा ना, काय लॉजिक असतं ना. म्हणून म्हणते आजपासून सुरुवात करा. देव काही कोपत वगैरे नाहीये, पाप वगैरे देत नाही. तुम्ही सुरुवात आजपासून केली तरी चालतंय. काही माणसं म्हणतात आता अर्धी लाकडं मसनात गेली ना, आता काय भजन करता. अरे येडे, आज माळ घातली ना उद्या मेला तरी कडू माळ करी म्हणून मरशील की. एका दिवसाचं पुण्य काय तुम्हाला कमी वाटतं का? पुण्याची गणना
कोण करी.
चांगलं लागतं प्रारब्ध. आणि हीच ताकद मग आम्हाला समाजात वावरायला ताकद देते. कळतं आम्हाला सगळं. नाही तर कधी कधी काय होतं, हे कलियुग आहे, इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे का खोटं आहे? मला एका प्रश्नाचं उत्तर द्याल का धुळेकर? तुम्ही मर्जीनं आलायत का बळजुबरीनं आणलंय? म्हणजे कीर्तनाला असं मर्जीनं आलात का बळजुबरीनं आणलंय? का दोनशे दोनशे दिलेत यायला? दोन तीन महिन्यानं अजून आला बरं का, अजून परमार्थावर तरी तेवढी वाईट वेळ आली नाहीये. अरे मग तसे बसा की. तुम्ही कसे बसला माहित आहे? तू बोल मी हाय, तू बोल, तू बोल मी बसलोय, तू बोल, तू बसलोय तो उपकार मान, तू तुझं काम कर, तू बोल, तुम्हाला विचारू नको, तू बोल, तू तुझा. तसं नका रे दादा, बोलत जा की. विनंती माझी. वाटलं तर कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटात थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. तुम्हाला वाईट वाटायला लागलं हे न घ्यायचं ना आम्ही बोलायचं, देते बाबा, पण बोलत हे की नाही. मड्याला बसले आणि बसू नका, घाटावर बसले आणि बोलत जा. मी काही तुम्हाला शास्त्रवेद विचारतीये का, उपनिषद विचारतीये काय? साध्या साध्या प्रश्नाचं उत्तरच विचारते की दादा, मग तेवढं प्रेमानं देत जा.
खरं आहे का सांगा? इथे चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे का खोटं? चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून त्याला खोटं ठरवते ते. मग संताची तीच गत झाली ना. ज्ञानोबारायांसारख्या व्यक्तिमत्वाला त्रास व्हावा का तर समाजाची क्वांटिटी जास्त आहे, त्रास देणाऱ्याची संख्या जास्त आहे. ताटी लावून घेतली हो माझ्या माऊलींनी. माझी पाच वर्षाची मुक्ताई, हा तुमचा भाग जळगाव धुळे, सामर्थ्यवंत माणसं आहे तुम्ही दादा. अहो, मोठे मोठे संत तुमच्या भागात होऊन गेले, मोठे बाबा असतील वगैरे सगळ्यांचं इकडं तुमच्या भागातला जन्म आहे रे. लय संत होऊन गेले तुमच्या भागात. फक्त कसं आहे, पिकतं तिथं इकत नाही, लय अवघड आहे. आमचा बल तिकडं जातो पण तिथल्या संतांकडे जात नाही. या विषयाकडे लोकांचा चमत्कारावर विश्वास आहे, कृपेवर नाही. या विषयाकडे या. चला, ती पाच वर्षाची मुक्ताई ज्ञानियांच्या ज्ञानांना सांगते, ज्ञानदादा तुम्ही जसं वागावं, योगी पावन मनाचा साय अपराध जना, तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही सहन केलं पाहिजे. माऊली म्हणले सहन तरी किती करू ग मुक्ता? माझे मायबाप सदा शुद्धीपत्रासाठी या लोकांनी इंद्रायणीमध्ये बुडवले, देहांत प्रायश्चित द्यायला लावलं का तर आम्हाला शुद्धीपत्र भेटावं. ते शुद्धीपत्र तर सोड, सन्मान सुद्धा दिला नाही ग या माणसांनी. संन्यासाची लेकर म्हणून आजपर्यंत अन्न पायदळी तुडवावं, तिरस्कार नजरेनं बघावं, द्वेषाने बघावं, मत्सराने बघावं, सगळं सहन केलं की ग मुक्ता. यांच्यासाठी झटतोय, यांच्यासाठी मरतोय, यांना कळावं म्हणून जगतोय, हेही त्यांना कळत नाहीये की ग मुक्ता. आणि या समाजासाठी जर मी जीव झिजवतोय आणि यांच्यामुळेच जर मला त्रास होतोय तर का आणि कशासाठी? त्याच्यापेक्षा मिठी पडली पंढरी राया योग्य आहे की ग मुक्ता? जाऊन विठ्ठलाच्या चरणावर मस्तक ठेवतो आणि लावतो समाधी, काय गरज आहे या समाजाच्या एवढ्या मोठ्या धिक्काराची? त्या मुक्ताईनं सांगावं ज्ञानदादाला, खरंय दादा तुझं, याच लोकांनी मायबाप आपले बुडवले हेही खरंय तुझं, याच लोकांनी मांड भाजण्यासाठी खापर दिलं नाही, तुझ्या पाठीवर मी मांडे भाजले हेही मान्यच आहे की रे मला दादा, कळतं रे मला सगळं, पण तूही समजून घे दादा, फक्त विचार कर, या माणसांच्या वागण्याचा तुला एवढा त्रास होतोय तर या माणसांच्या वागण्याचा त्यांच्या आत असणाऱ्या परमात्म्याला किती त्रास होत असेल, त्या परमात्म्यासाठी तरी ताटी उघड रे दादा. हे समाजाला नाही जाग करायचंय, या समाजाला त्यांच्या आत असणाऱ्या परमात्म्याला जाग करायला लावायचंय. म्हणून आम्ही उठा सुद्धा कुणाला म्हणतो? जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, उठा की जमाय बाप कैसी लागली झोप, उठा की जमाय बाप कैसी लागली झोप, हुजूर जावनिया एवढीच तो आजची खेप, हुजूर जावनिया एवढीच तो आजची खेप. जागे व्हारे आता स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवी माथा चुकवी व्यथा जन्माच्या, भावे चरणी ठेवी माता चुकवी व्यथा जन्माच्या. उठा पांडुरंगा प्रभात समय पातरा, वैष्णवांचा मेळा गरुडा पाहिता चला, वैष्णवांचा मेळा वैष्णवांचा मेळा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. जगाचा मालक जागला की आम्ही जागे होतो, आणि एकदा आम्ही जागे झालो की तुझं पाहता तो परमात्मा जागा झाला की आम्हाला परमात्मा दिसतो, आणि आम्हाला परमात्मा दिसला की जिकडे पाहिल तिकडे आम्हाला परमात्माच दिसतो. मग जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. मग आम्हाला दुःखही सुख वाटतं आणि सुखही सुखच वाटतं. मग आम्ही आत्मिक समाधानी होतो. शब्द कळतायत ना माझे? ही ताकद कुठून मिळतीये? तुझं पाहता तू सुंदर आहे म्हणून मला आवडतो का?
सामोरी.
तू सुंदर तर आहेसच, त्यात काही वाद नाहीये. शंकराचार्य सांगतात ना, अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. तुझं चालणं, बोलणं, पळणं, झोपणं, वागणं सगळं गोड आहे. मी विचार केला जो बाहेरून इतका गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग मी विचार केला ज्याचं हृदय इतकं गोड आहे त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मग मिठी पडली, मग जे काय ते तूच कर बाबा, कारण तू लय गोड सांभाळतोस. फार सुंदर आहे हृदयवासम वर्णन आहे बघा. करारविंदे पदाटपिन्दं मुखारविन्देन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. तुला मने भावे आठवलंय मी. आता जो समोर आहेस ना, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला श्रीकृष्ण गोविंद
हरे
जीवे पिबत्सामृतमृतदेव जीवे पिबत्सामृतमृतदेव गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. इतका सुंदर असना तू देवा. अरे रामाला पाहिलं ऋषी मुनींनी, म्हणायचं होतं दगडाचा बायका करून द्या. सुरुवातीपासून सांगते, मध न कळण्याजोगे वाट ना तुम्ही. ते काय झालं दादा, रामाच्या पायांनी अहिल्या तरली. रामाच्या पायानं एवढं तरी माहित आहे का? अहिल्या तरली म्हणजे काय झालं? दगडाची स्त्री झाली, कारण तिला वरदान होतं राम आले की तुझी मुक्तता. हा, म्हणजे रामाच्या पायाने अहिल्या तरली, दगडाची बाई झाली. आता ऋषी मुनींना वाटलं रामाचा पाय कुठल्या जरी दगडाला लागला त्याची बाई होती. बाई वाईट नाही, पण बाईचा नाद वाईट दादा.